Pooja खेडकरच्या कुटुंबियांनी स्वतःहून बाणेर रस्त्यावरील फुटपाथवर केलेलं अतिक्रमण आता हटवलेलं आहे. पालिकेकडून देण्यात आलेली 7 दिवसांची मुदत ही संपलेली आहे. महापालिकेनं उत्तर देण्यासाठी 7 दिवसांची मुदत दिलेली होती आणि ही मुदत संपल्यानंतर स्वतः खेडकर कुटुंबियांनी ओमदीप बंगल्यासमोरील गार्डन तयार केलेलं होतं आणि हे अतिक्रमित करण्यात आलेलं गार्डन त्यांनी स्वतःच हटवलेलं आहे. पालिकेच्या नोटीस नंतर हे गार्डन त्यांनी हटवलेलं आहे.
वादग्रस्त IAS अधिकारी poojakhedkar आणि त्यांच्या आई मनोरमा खेडकर यांना pune महापालिकेने अतिक्रमण काढण्याची नोटीस दिली होती. त्यानंतर 4 दिवसात महापालिकेच्या इशाऱ्यानंतर स्वतः खेडकर कुटुंबियाने त्यांच्या बंगल्यासमोरलं बाणेर रस्त्यावरला जो ओमदीप बंगला आहे त्या बंगल्यासमोरलं हे अतिक्रमण काढायला सांगितलेलं आहे आणि त्यांनी स्वतःहून हे अतिक्रमण काढण्यास सांगितलं असल्याची माहिती मिळते आणि त्या पद्धतीनं आज हे अतिक्रमण कुटुंबियाने काढलेलं आहे. खरं तर महापालिकेने 7 दिवसाची मुदत दिली होती. कालच महापालिकेने सांगितलेलं होतं की 7 दिवसानंतर जर त्यांचं उत्तर नाही आलं तर आम्ही कारवाई करू. त्या अगोदरच खेडकर कुटुंबीय नरमले असल्याचं दिसते. खेडकर कुटुंबीय सध्या पोलिसांना सापडत नाही, फरार असल्याची माहिती आहे. मनोरमा खेडकर आणि dilipkhedkar यांचा शोध पोलीस घेत आहेत. मात्र पोलिसांनी प्रशासनाला सहकार्य न करण्याची जी खेडकर कुटुंबाची भूमिका होती ती थोडी नरमली असल्याचे आपल्याला पाहायला मिळते, कारण स्वतः खेडकर कुटुंबियाने हे अतिक्रमण काढलेलं आहे. अशाच पद्धतीने पोलिसांनी दिलेल्या नोटिसा आणि कारवायाला खेडकर कुटुंबीय सामोरे जाते का आणि त्याचा शोध कधी लागतोय हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं आहे. मात्र त्यातली एक कारवाई जी आहे ती स्वतः खेडकर कुटुंबियाने पुढाकार घेत हे अतिक्रमण काढून पूर्ण केलेली आपल्याला पाहायला मिळते आहे. बालाजी पोद्दार, pudhari news, Pune.